हाय, सुप्रभात. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज माझी गडबड चालली आहे देवपूजेची. सगळ्यात आधी देवपूजा. एरवी काय होतं, घरातली सगळी कामं आटपून सगळ्यांचा नाश्ता वगैरे होऊन सगळे बाहेर पडले की देवपूजा असते. पण आज रविवार आहे आणि ashadhiekadshi रविवारी आले, सगळे घरी आहेत, त्याच्यामुळे म्हटलं सगळ्यांना बाकीचं नाश्ता पाणी निवांत द्यायचं. आज सगळ्यात आधी देवाची पूजा करायची, विठू माऊलीची पूजा करायची. म्हटलं आता देव्हारा सगळा क्लीन करून घेते आणि पूजेची तयारी आधी करून घेते आणि मग व्यवस्थित साडी वगैरे नेसून देवपूजा करणार आहे, मांडणी करून घेते. तर ashadhiekadshi खरंच ही हा दिवस येण्याआधी जी महिनाभर वारीची लगबग चालली असते, वेगवेगळ्या ठिकाणातून दिंड्या निघतात. माझे आजी आजोबा तर नाही वारकरी होते, दर आषाढी एकादशीला ते वारीला जायचे. पूजा मांडून झाली आहे आणि आता ब्रेकफास्टसाठी खिचडी बनवायची चालली आहे, कारण उपवास माझा आहे, या दोघांचा तर नाही आणि आकाशला बाहेर जायचं आहे, तर तो म्हणाला की मला नाश्त्यासाठी खिचडीच बनव. तर म्हटलं चला येऊया आणि मग आपण निवांत खायची. तर sabudana khichdi हा आम्हाला लहानपणी इतकी आवडायची ना. आईचा सोमवारचा दर सोमवारचा उपवास असायचा ना, मग ती खिचडी बनवणार म्हणून आम्ही इतके खुश असायचो. आणि खिचडी करून झाली की तिच्या भोवतीने आम्ही तिन्ही भावंडं बसायचो. आकाश नाश्ता करून गेला, तर म्हटलं साडी वगैरे नेसून मी आता पूजा करून घेते. साधी सोपी सिंपल पूजा असते. विठू माऊलीची दर्शन घेतलं, खूप प्रसन्न वाटतं. आणि खरं तर वारीला जायची माझी इच्छा आहे, पण नोकरी, घर, संसार यातच गुंतून पडलो. पण काही जण असंही म्हणतात की आपला संसार नेटका करावा आणि जमेल तेवढा परमार्थ सोबत करावा. बघूया, वारीला तर जायचं आहे, कधी योग येतोय तो पांडुरंगच नेईल. आता चेंज केलं कारण आता स्वयंपाक स्वयंपाक म्हणजे आज कसलं स्वयंपाक, आज उपवास. साबुदाण्याची खिचडी ब्रेकफास्टला झालीच होती लोकांची. तर आता वरईचा भात करायचा आहे, तर सगळे साडी वगैरे चेंज करून करायचं. मी म्हटलं मी काय खिचडी वगैरे खाल्ली नाही, म्हटलं माझी पूजा बिजा झाल्यावरच मी सगळं खाणार होते. त्याच्यामुळे त्या लोकांना कसं आवडत नाही, त्यांना भूक नाही जाऊन जाऊन त्यांचा उपवास नाही आहे. उपवास मिस्टरांना झेपत नाही, कारण जेव्हापासून ते हॉस्पिटलमधून आले तेव्हापासून त्यांना मी उपवास वगैरे काहीच करायला देत नाही. तर पूर्वी असायचा त्यांचा गुरुवार वगैरे, पण आता ते डॉक्टरांनी सांगितले सगळं सोडून द्या, हेल्थकडे लक्ष द्या. तर माझा उपवास आहे. चला आता वरईचा भात करायचा आहे. हे पहा, एकादशी आणि दुप्पट खाशी, खरंच ही म्हण लागू होते बरं का एकादशीच्या दिवशी. उपवासाच्या फेण्या तळून झाल्यात, आता आम्ही करणार आहे व वरीचा भात म्हणतात, कोणी bhgar म्हणतं, आणि तो करून मग त्याच्यावर आमटी करणार आहे. तर चालू आहे माझं किचनमधलं काम आणि सोबत तुमच्या गप्पा पण.
पूजा करताना साडी नेसली आणि त्याच्यानंतर साडी नेसल्यामुळे छान असे विठू माऊलीच्या गाण्यावरती रील पण केले. तुमच्यापर्यंत ते आले पण असतील, कारण व्हिडिओ माझा जरा उशिराच येतो एडिट वगैरे करून. तर त्याच्यावरच तुम्हाला सांगायचं होतं, मी म्हटलं ना त्या गाण्यामध्ये असं आहे की मी तुझी रखुमाई तू माझा विठुराया. शेवटी काय, देवांनीही संसार केलाच, पती पत्नी धर्म निभावला. तर सांगायची गोष्ट अशी की संसार हीच आपली पंढरी असं आपण समजतो जेव्हा आपलं लग्न होतं तेव्हा. लग्न झाल्यानंतर आद्य कर्तव्य पहिलं असतं ते आपलं कुटुंब जपणं, कुटुंब वाढवणं, अपत्यांची काळजी घेणं आणि संसार नेटका करणं. आणि जसजसं वय होत जातं त्यावेळेला मग मात्र आपण संसारातनं विरक्त व्हायला लागतो. मुलं मोठी झाली, एकदा का त्यांचं लग्न झालं की मग हळूहळू आपण म्हणतो ना, हा मोहपाश सोडून आपण परमार्थाकडे लागतो. आणि म्हणून तर आपल्याकडे ते वानप्रस्थाश्रम केलेलं आहे. म्हणजे त्यांनी प्रत्येक गोष्टीचं एक वय आहे, बालपण, शिक्षण, तरुणपण, संसार आणि जेव्हा आपण वृद्धत्वाकडे निघतो त्यावेळेला परमार्थाकडे जायचं. पण संसार करता करता देखील आपण थोडासा परमार्थ करू शकतो. पूर्णपणे शंभर टक्के आपण भक्तीमध्ये लीन होत नसलो तरीसुद्धा आपण दिवसातला काही वेळ शांत बसून त्या परमेश्वराची आराधना केली, पूजा केली की मनाला एक आत्मिक शांती मिळते. चला, आमटी तयार आहे म्हटलं अहोंना जेवायला उठवावं. पाहिलं तर हॉलमध्येच सोफ्यावर टी व्ही बघता बघता चक्क झोप लागली त्यांची. पडल्या पडल्या झोप लागते बाबा, मला नाही लगेच लागत झोप. तिथे टी व्ही बघता बघता डुलकी लागली. आता मी आपलं घाई घाईत म्हटलं त्यांना भूक लागली तर करावं, जाऊ दे आता मी बसते जरा निवांत मग शांतपणे. आणि मग जेवायचं, जेवायचं म्हणजे उपवासाचं खायचं. बऱ्यापैकी आज जरा पाऊस पडला आहे, ashadhiekadshi निमित्त पडलाय, छान वाटतंय. जरा निवांत बसायला इथे बा. चला, होनचा डुलका काढून झाला, आता भूक लागली. bhgar आमटी तर तयार आहे आणि आधीची खिचडी पण आहे, ती पण मी खाणार आहे. मी मगाशी खाल्ली नव्हती ना, पूजा झाल्याच खाणार म्हटलं होतं ना. खिचडी खाऊन मस्त झोप झाली, आराम आणि निवांत आहे आता. स्वयंपाकाचं पण एवढं काही टेन्शन नाही. पण ते निवांत असलं ना तरीही कंटाळा येतो की बाबा आज निवांत आहे आपण. एरवी कशी घाई गडबड असते, दिवस पुरतच नाही. पण सुट्टीच्या दिवशी मग असं वाटतं अरे निवांत आहे आता, आपण काय करायचं. झालं का ओझं कमी बॅगेतलं? ती अहोंच्या बॅगेत एवढं ओझं असतं, रोज म्हणतात माझा खांदा दुखतो. मी म्हटलं हो ती बॅग रिकामी करा. आणि मग मी काय एखादं गोष्ट द्यायला गेले, नाश्त्याचा एक वेगळा डबा किंवा काय, तर म्हणतात कशाला देतेस, ओझं होते, पाण्याची बाटली ओझं होते. अरे म्हटलं बाकीचं काढा, मुख्य खाण्यापिण्याचे तर पदार्थ बॅगेत असलेच पाहिजे प्रवासात तर, आणि टिफिन तर लागतोच ना. तर खूप सारे पेपर वगैरे काय काय कधीचं ठेवलं होतं. आणि डायनिंगवरती तर एवढा पसारा होता, एवढे पेपर, एवढा फाईल, म्हटलं ते रिकामं करा. आणि रोज म्हणतात मी करेन, आणि त्यांच्या पेपरला हात लावलेला त्यांना आवडत नाही. आणि म्हटलं मला डायनिंगवरती ब्रेकफास्ट करायला पण जागा नसते कधी कधी. तर कोणते कोणते पेपर सगळे चेक केले आणि सगळं म्हटलं आता हे आवरून घेऊया, कारण आता रिकामा वेळ आहे, रिकाम्या वेळेत काहीतरी काम केलं नाही तर आपल्याला पण चैन पडत नाही. तर एक एक पेपर बघतात आहेत, वाचतात आहेत. हेच म्हटलं आधी केलं असतं तर किती बरं झालं असतं. पण कसं असतं, मी मागे लागले ना तरच होतं, नाहीतर मग काय तसंच. तर बसतो आता दोघं पण, आणि म्हटलं घेऊया हे सगळं क्लीन करून. तर सुट्टी काही ना काहीतरी काम झालं की बरं वाटतं मनाला. हे म्हणतात अगदीच रिकामी केलीस, हलकी हलकी केली ना बॅग. तर म्हटलं नाही, हलकंच पाहिजे, जास्त ओझं कशाला न्यायचं आहे. आणि आज काय आम्ही चालायला गेलो नाही, जरा पाऊस पण पडतोय ना, त्याच्यामुळे संध्याकाळचा वेळ आता असा रिकामा वाटत होता ना. पण जाऊ दे, त्यानिमित्ताने हे सगळं आवरलं गेलं, क्लीन झालं, नाहीतर एरवी ना ते राहूनच जातं, कारण एरवीच्या दिवशी दुसरी पण बरीच कामं असतात ना. अहो म्हणतात तू मला शांत बसू देत नाही, सारखं काही ना काहीतरी तुझं चालू असतं. आता काय करणार, आपलंच घर आहे, आपल्यालाच छान वाटलं पाहिजे, बरं वाटलं पाहिजे. बघा मस्तपैकी आता सगळं क्लीनच करून टाकलं, छान वाटतंय आता मला स्वतःलाच बरं वाटतंय. माझं डायनिंग मोकळं झालं आणि बरं वाटतं. हे बघा आता किती छान वाटते बघा, वाटतंय ना. हो, हेच सांगत होते मी किती दिवस. आजच्या दिवसात विशेष काही नाही, विशेष हेच जे सगळ्यांच्या घरी असतं ते, थोडीशी cleaning. चला आजचा व्हिडिओ याच नोटवर एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया, बाय.